बुलेटिनमध्ये स्वागत. पुण्यातील RTO कार्यालय तब्बल पन्नास दिवसांनंतर पुन्हा सुरू झालंय. पण RTO कार्यालयाच्या चहूबाजूला कोरोना प्रतिबंधित भाग असल्यानं RTO कार्यालयातील प्रवेशावर बऱ्यापैकी निर्बंध असणार आहेत. या सगळ्याविषयी आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
गेल्या पंचवीस मार्चपासून फक्त पुणेच नाही, पूर्ण राज्यभरातले RTO कार्यालय बंद होते. ते अखेर पन्नास दिवसानंतर सुरू झालेले. पण सुरू होतानाही काही बंधन असणार आहेत. आपण पाहू शकतो इथं RTO कार्यालयाची आज पहिली बैठक सुरू झालेली ह्या लॉकडाऊन नंतरची. सगळे सोशल डिस्टन्स पाळून ही सगळी बैठक सुरू आहे. पण इथून पुढं कामकाज जरी सुरू झालं, नेमकं ते कशा पद्धतीने सुरू होणार आहे, कुठली कुठली सेवा सुरू होणार आहेत, कुठल्या कुठल्या सेवा सुरू नाही होणार आहेत, या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घ्या. पुण्याचे R T O Shri Ajit Shinde sir. Shinde sir, मला सांगा, RTO कार्यालय तर सुरू झालंय पन्नास दिवसानंतर, नेमकं सेवा कुठल्या कुठल्या सुरू असणार आहेत?
आम्ही तातडीनं आज नवीन नोंदणीची सेवा सुरू केलेली आहे. pune जिल्हा हा रेड झोनमध्ये आहे, त्यामध्ये बराचसा शहरातला भागसुद्धा हा कंटेनमेंट झोनमध्ये आहे. त्यामुळे तो वगळून कंटेनमेंट झोनच्या बाहेर ज्या डीलर्सच्या शोरूम्स आहेत तिथं आमचे मोटर निरीक्षक आहेत सध्या, त्यांनी काम चालू केलेलं आहे. आणि ज्या लोकांनी नवीन वाहनं घेतलेली आहेत तर त्या लोकांच्या वाहन नोंदणीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे.
आणि एक जुन्या गाड्यांचा विषय होता, त्यांची एक मर्यादा वाढवून दिली सरकारने, नंतर ते ठराविक मर्यादेतच पूर्ण करायचे, नाही तर ते रद्द होणार होतं. त्याचं काय झालं?
एकतीस जानेवारीनंतर ज्या वाहनांचं फिटनेस वगैरे संपलेलं आहे किंवा लायसन्स एक्सपायर झालेले आहेत त्यांना शासनानं तीस जूनपर्यंत वाढ दिलेली आहे. त्यामुळे त्या लोकांनी कोणतीही काळजी करायचं कारण नाही आहे. तसंच आता रिन्युअल वगैरे जो प्रकार आहे, वाहनांचं रिन्युअल, फिटनेस किंवा वाहनांचं हस्तांतरण या संदर्भात आम्ही आता लवकरच जे आम्हाला उपलब्ध मनुष्यबळ शासनानं टप्प्याटप्प्यानं करून देण्यास सांगितलेलं आहे त्याच्या उपलब्धतेनुसार आम्ही काम चालू करत आहोत.
परवाने सुरू होणार की नाही लायसन्स स्पेसिफिक?
परवान्यासंदर्भात तर तीस जूनपर्यंत सर्व परवान्याला मुदतवाढ दिलेलीच आहे, त्यामुळे त्या संदर्भात काळजीचं कारणच नाही आहे, मी अगोदर सांगितलेलं आहे. आणि लायसन्स रिन्युअल वगैरे जे आहे किंवा नवीन लायसन्स देणं, लर्निंग देणं या संदर्भात जे काही आपणाला कामाचं आखणी करता येईल ती आखणी आम्ही सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी घेऊन आम्ही करत आहोत सध्या.
आपण पाहिलं नवीन लायसन देणं हे ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत हे नंतर का टप्प्याटप्प्याने सुरू होतीलच. पण आज जरी नावनोंदणी वाहन नोंदणी सुरू झाली असली ती पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. त्यासाठी पुणेकरांनी इथं RTO ऑफिसमध्ये यायची गरज नाही, ते तिथे डीलर तिथं तिथंच ती ऑनलाईन सगळी नोंदणी होणार आहे असं RTO कार्यालयाचे प्रमुख जे RTO साहेब आहेत त्यांनीच सांगितलेलं आहे, अजित शिंदे यांनी. त्यामुळे RTO जरी पुणेकरांसाठी सुरू झालं असलं तरी होता येईल तेवढं सेवा जी आहे ही ऑनलाईनच असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.
Raigad जिल्ह्यातल्या उरणमध्ये कोरोनाच्या रुग्णांमध्ये सोळा जणांची भर पडली आहे. कारंजा गावातल्या रुग्णांची संख्या एकशे सतरावर गेली आहे. उरण तालुक्यातल्या कोरोनाच्या रुग्णांचा आकडा एकशे सत्तावीस झालेला आहे.
हां, रायगड जिल्ह्यातली रुग्णांची संख्या आता फक्त पाचशे अठरावर आहे. त्यातले आता मयत आहेत अठरा आणि बरे झालेले आहेत एकशे एकसष्ट. आणि आता रुग्णांची संख्या जे हॉस्पिटलमध्ये बरे होत आहेत, तपा त्यांची उपचार सुरू आहेत, तसे आहेत तीनशे चव्वेचाळीस. तुम्ही बघू शकता रायगड जिल्ह्यात पंधरा तालुक्यात, त्या पंधरा तालुक्यांमध्ये मुंबईपासून जवळ असलेले उरण आणि पनवेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुग्ण वाढत आहेत. काल रुग्णांची संख्या उरणमध्ये अडतीस झालेले आहेत, पनवेलला सोळा झालेले आहेत. असे एकूण रुग्णांची संख्या आहे आत्ता तीनशे चव्वेचाळीस. पंधरा तालुक्यांमध्ये ह्या मुंबईपासून जवळ असलेले हे दोन तालुके आहेत. या रुग्णांची संख्या वाढत असल्यामुळं त्या दोन तालुक्यांमध्ये रोड झोन रेड झोनमध्ये केलेले आहे. या रेड झोनमध्ये ही रुग्णांची संख्या वाढते. आणि आज आत्ता आत्ता अशी माहिती मिळते की माणगावमध्ये चार रुग्ण पॉझिटिव्ह मिळालेले आहेत. असे एकूण पॉझिटिव्ह रुग्ण आहेत तीनशे चव्वेचाळीस आहेत, त्यांचे आता उपचार सुरू आहेत. आत्ता ही जी रायगड जिल्ह्यातली जी कोरोनाची संख्या ही घटत चाललेली आहे, सगळे बरे होतात. महाड, अलिबाग आणि त्या ठिकाणी पेणचे रुग्ण आता बरे झालेले आहेत. पूर्ण झिरो.